बोंबील आणि काय गं मी ह्याचं नाव काय?
कोलंबी.
हा कोलंबी खाडीवरशी आणले आमच्या गुलाब काकीनी खास मम्मीसाठी. मम्मीचे माझे बेस्ट फ्रेंड. आमची सुनंदा काकी गेले मामांच्या घरी, मम्मीची जिगरी मैत्रीण. तर आता ह्याची रेसिपी बघू आपण, ती काय काय त्याच्यात घेणार आहे. हे लसूण मी नीट करून दिलंय मम्मीला. बघू आता ही रेसिपीमध्ये काय काय करते. तर ब्लॉग मी इथनं स्टार्ट केला आहे, आवडलाच तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. मांजरींनी जिंदगी बरबाद केली आमची. कधी वैस घरात आणलं ना तर लस लसतात निसत्या.
तुझे भर लूं अपनी आंखों में, इन आंखों को मैं खोलूं ना खोलूं अपनी बातों में.
समझ रहे हो?
मिडल क्लासमधले होतो आम्ही. भजी तळलेला तेल येतो गणपतीमध्ये. जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आम्ही तलते रहेंगे तलते रहेंगे, कालवण घालेंगे, वाकट्या घालेंगे, सुकट घालेंगे.
क्या सीन है, वाह क्या सीन है।
आमच्यामध्ये वाटण बघा कसं बनवतात. ही माझ्या मम्मीची पद्धत आहे असं वाटण बनवायचं. ह्याच्यामध्ये काय काय घेतलंय? खोबरं, लसूण, आलं, बस एवढंच घेतलंय आणि कांदा घेतलाय आणि मग असं वाटण बनवलंय. लसूण ठेचते आता, ती लावणार ह्या बोंबलांना. ते असं असं काहीतरी कर, काय माहिती नाही मला, माहिती नाही तरी पण बडबड करते.
यार यहाँ पर चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
सांगायचं असतं की मी आता ह्याला हे लावती. आता ह्याच्यामध्ये काय काय घेतलं काय माहिती. हे फ्राय करणार आहे. तिला ना इंटरेस्ट नाही या ब्लॉगमध्ये, खरंच इंटरेस्ट नाही. हसते बघा कशी, म्हणजे ती तिच्या धुंदीत असते. आलं हाताला, केलं, झालं. आता ह्याच्यासोबत तिला भाकरी करायला लावणार आहे खायला. आगरींची शानच आहे ती, भाकरीसोबत मच्छी मटण. त्याच्यामध्ये काय काय घेतले सांग सांग.
तर काय घेणार?
काय घेतलंय सांग ना. तुझं बघून किती लोक मम्मी शिकतील.
हो पहिला हो.
मग बाहेरनं पण लोक बघतात, माझी मित्रांच्या आया वगैरे बघतात.
मग
ते विचारतील की तुझ्या मम्मीने काय काय घेतले. मग सांना सांगायला पाहिजे ना की ह्याच्यामध्ये एवढं घेतलंय, काय घेतलंय.
काय घेतलं म्हणजे मीठ, मसाला, हळद.
बस एवढंच.
मग
मीठ, मसाला, हळद, अद्रकची पेस्ट आणि लसूणची पेस्ट पण घेतली आहे. तिने सांगितले नाही ती.
समझ रहे हो, समझ रहे हो ना आप? <laughs> आता गांगरली ती, गांगरली. कसलं मस्त दिसतंय याचं, असं वाटतंय असंच कच्चं खाऊन टाकावं. शिजल्यावर खाऊ आपण. नाही ह्याला तर्री बघा कसली आले तर्री. आता हे तुम्हाला फ्राय करतानाच दाखवते मी, ती दाखवत नाही, इथंच बसावं लागेल आता मला लक्ष देत. काय बनवती लगेच ब्लॉग स्टार्ट करायचं, काय बनवती ब्लॉग स्टार्ट, काय बनवती ब्लॉग स्टार्ट. समझ रहे हो, समझ रहे हो ना आप? तर समझ के लो. ॲटिट्यूड तर असला दाखवते.
जा भांडी आण घरामध्ये.
आता काय काय घेते ते बघा.
बाई बाई.
ऍक्टिंग चालू आहे माझी, फुल ऍक्टिंग. बाई ती निक्की आहे ना, निक्की बिग बॉस मधली, तिची ऍक्टिंग आहे ती. बाई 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 राहू दे. बेसन बघा इथं किती घेतलंय. कुक मम्मी उहू. हा चोर बघा कसा वर्ण बघतोय. ही दुसरी येडी. ते काय काय घेते ते बघू आता. आमच्याकडे तांदळाचं पीठ बघा कसं ठेवलंय. आता हे बेसन घेतलंय, तरी पण दहा रुपयाचं बेसन घेतलं असेल, दहा नाही पाच रुपयाचा, पाच रुपयाचा आणि दहा रुपयाचा बेसन घेतलाय. वा क्या दिमाग आहे, वा.
गॅसला ब्लॉक तुझा.
हा कॉन्टेंट असलाच ब्लॉग असतो मम्मी. आता
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक हो।
लोकांच्या आहे ना किती हौस वाटते आपली पोरगी काहीतरी करते. माझी मम्मी माझी खोडशालपणा काढते. वा काय ब्लॉग आहे वा. आता त्यांना मज्जा पण आली पाहिजे आपले ब्लॉग बघताना. हळद, गरम मसाला आणि काय आपला तिखट मसाला घेतलाय ना, त्याला रगड दाना दाना दाना. माझ्या मम्मी ना एवढं तिखट बनवते ना तरी पण जाम टेस्टी लागतो, काय माहिती का. आणि मी जर बनवला ना तर कोण शिवाचा पण ना खाचा पण नाही.
वर बस, बस वर. अजिबात उतरायचं नाही खाली.
ह्याला बोलतात वळण लावणं. कसली ओरडतीये बघा ती, पाच मिनटं झाली ओरडतीये त्याला. आता नाही येणार खाली, त्याला माहिती मार बसल आता. आणि आमच्या घरातल्यांना वाटतं की माझ्या मम्मीने आम्हाला वळण नाही लावला. विचार करा, ती मांजरांना वळण लावू शकते तर आम्हाला किती वळण लावू शकते.
आता बोंबील लावून दे मम्मी.
तिथं बस बस.
टणटण वाजलं, बोंबील शिजलं.
जेरी बस.
ये इनकी बड़ी मम्मी है और ये मेरी मम्मी ने सब और दो बच्चों को जन्म दिया है. वो जा रही अभी दो बच्चों को संभालने को. भात तर मम्मी सगळाच येत असंच. काय करायला टाकलं नाही, मला बोलवली पण नाही की ब्लॉग बनवायला येऊ. हे काय आता बोंबील शिजून झालं ना. जेवण करताना पण माझा ब्लॉग चालू आहे.
गणपती जाऊन एक दिवस झालाय आणि
कोणी सपोर्ट करा नका करू, माझ्या इथं फुल सपोर्ट आहे मला. आता तुम्हाला डायरेक्ट जेवतानाच भेटते. इकडं आमचा भाकरीचा पीठ पण मळून झालाय. एवढे बोंबील आहेत अजून तळायला. आज काय
बोंबील <laughs> बोंबील आणलेत, या जेवायला.
गावातले काकांना बोलती मम्मी. नको इथला बो इथला नको ऐकू मम्मी, तिथे लय घरातल्यांची इज्जत काढले मी, लय इज्जत काढले घरातल्यांची मी.
देख रहे तरक्की, मिरची तो लगेगी, तरक्की देख के मिरची लगेगी. आता हे बोंबील आम्ही फ्राय करून झाल्यावरती भाकरी करताना भेटू. ही माझी मम्मी तर काही बोलवत नाही मला ब्लॉग बनवायला. भेटू आपण नंतर.
फालतूगिरी करू नको हा.
पकडाना चोरी करते हुए.
रानी तड़प ही ऐसी है ना.
बोट चुपून चुपून खाते. तर मम्मीने ताट रेडी करून दिलाय. भाकरी थापलेल्या, म्हणजे पाण्यावरती भाकरी बनवतात आमच्यात. आणि भाकरी आणि कोलंबी, आपली मोठीवाली कोलंबी आणि ही सगळ्यात मोठी कोलंबी असते तीवाली. आणि अजून एक दोन भाकरी घेईल मी. दाखवलेली रेसिपी तर आपण टेस्ट करून बघूया पहिले कसं झाले. तरी सुकी आणि ही ओली आहे. हम्म. खूप छान. आणि हा ब्लॉग पण कुकिंगचा झाला आहे. तर आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.